कवलापूर येथे श्री संत सेना महाराज भवनाचा लोकार्पण सोहळा थाटात संपन्न. कवलापूर गावातील श्रद्धास्थान असलेल्या श्री संत सेना महाराज भवनाच्या बांधकामासाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या स्थानिक विकास निधीतून 10 लाख रुपयांची रक्कम मंजूर केली होती. या नव्या वास्तूचा लोकार्पण व वास्तुशांती सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साही वातावरणात पार पडला. याप्रसंगी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते श्री संत सेना महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व फीत कापून लोकार्पण सोहळा संपन्न झाला. नव्या भवनामुळे गावातील सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांना नवे हक्काचे केंद्र मिळाले आहे. या सोहळ्याला निवास बापू पाटील, दीपक बापू पाटील, संतोष माळकर, सतीश खाडे तसेच सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, महिला आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावकऱ्यांनी आमदार खाडे यांचे आभार मानत भविष्यातील विकासासाठीही आशा व्यक्त केली.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.